प्रवीण मोरे समर्थ विद्या मंदिर उजगावपुर व चौकाव शिशु सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळे आवे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तो या देशाचा संविधान लिहून गेला तो या देशाचा संविधान लिहून गेला आणि हे संविधान ज्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारले तो दिवस म्हणजे 26 जानेवारी आणि तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा

म्हणून एवढं सांगेन कुंड पेटले प्रचंड हे सभोवती दृश्य शत्रु मारुनी आ होती देव बहु विहि जागा दाक उ चला उठा राशवीर सज्जवा उठा चला उठा चला जय हिंद जय महाराष्ट्र